आपलं मॉन्सून फोरकास्टिंग ऐकलं असेल, हीटवेव्ह फोरकास्टिंग ऐकलं असेल, पण एअर क्वालिटी फोरकास्टिंग हे जेव्हा मी ऐकलं, मी जेव्हा पाहिलं मला आणि ते आज फ्रान्समध्ये असू द्या, तुमच्या जर्मनीमध्ये असू द्या, ऑस्ट्रेलियामध्ये असू द्या, या सगळ्या देशांमध्ये हे 90 सालापासून ते यूज करतात. आज आपण 2025 मध्ये आहोत. अजून आपल्याकडे कोणी त्याच्यावर विचारही केला नाही.
खरंय खरंय.
आज मेट्रोचं एवढं जाळं पसरतंय मुंबई, ठाणा, आजूबाजूच्या शहरामध्ये.
हो, हो,
काम सुरू आहे. नक्कीच डस्ट उडणार आहे. त्याचबरोबर कोस्टल रोडचं काम सुरू आहे. त्याचबरोबर कॉन्क्रिटायझेशनचं काम सुरू आहे. त्याचबरोबर रिडेव्हलपमेंटचं काम सुरू आहे. समजा उद्या एखाद्या महानगरपालिकेच्या वॉर्डामध्ये जर म्हणजे बीएमसीच्या किंवा टीएमसीच्या वॉर्डमध्ये कळालं की पुढच्या एका आठवड्यामध्ये प्रोजेक्शनमध्ये असं दिसून आलंय की इथे हवेची जी गुणवत्ता आहे ही कमी होणार आहे, ही खालावली जाणार आहे, तर तिथे मला इमिडिएट तिकडे मेजर्स घेता येतील की कंट्रोल मेजर्स घेता येतील.
खालावणार आहे.
तर ही साधी बेसिक गोष्ट आहे, पण कोणी केली नाही. पण आमच्या MPCB तर्फे ऑलरेडी त्याच्यावर काम सुरू आहे.